दिंडोरी मतदारसंघातून भारती पवार यांना पुन्हा संधी. मोदी सरकारच्या बहुचर्चित मंत्रिमंडळ विस्तारात अनपेक्षितपणे स्थान मिळाल्यामुळे डॉक्टर भारती पवार हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात प्रकाश झोतात आहे. लोकसभेला पहिल्यांदाच निवडून आलेल्या डॉक्टर भारती पवार या नरेंद्र मोदी सरकारमध्ये राज्यमंत्री बनल्या. नाशिक जिल्ह्यातून थेट केंद्रात तसेच पहिल्याच टर्ममध्ये मंत्री झालेल्या त्या पहिल्या महिला खासदार आहेत. त्यांच्याकडे आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास खात्याची जबाबदारी आहे. डॉक्टर पवार दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. आगामी निवडणुकीत त्या भाजपाच्या अर्थात महायुतीचे घटक असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यासह निवडणूक लढवतील. 2024च्या निवडणुकीच्या दृष्टीने डॉक्टर पवार यांनी मतदारसंघात तयारी सुरू केली आहे. त्यांच्या मतदारसंघातील दिंडोरी, निफाड, येवला, नांदगाव, कळवण आणि चांदवड या सर्व 6 विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. केंद्रात स्वतः डॉक्टर पवार आणि राज्यात अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ या मतदारसंघातील आहेत. यामध्ये भाजप 1, राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 आणि शिवसेनेचा 1 आमदार आहे. त्यांचा जनसंपर्क वाढण्यासाठी हे उपयुक्त ठरत आहे. मतदारसंघातील आदिवासी तसेच अन्य नागरिक त्यांच्याकडे विविध समस्यांसाठी सातत्याने भेटीसाठी येतात. हा जनता दरबार त्यांनी गेली काही वर्षे नियमितपणे सुरू ठेवला आहे. त्यातून त्यांचा जनसंपर्क टिकून आहे. लोकांच्या भेटीगाठी, जनसंपर्क, धार्मिक सामाजिक कामामध्ये त्यांचा सहभाग हा पूर्वीपेक्षा अधिक झाला आहे. विविध कौटुंबिक कार्यक्रमात त्या सहभागी होतात. महायुतीच्या जागा वाटपात दिंडोरी हा मतदारसंघ निर्विवादपणे भाजपाकडे राहणार हे स्पष्टच दिसत होते. गेल्या 4 निवडणुकात येथे भाजपाचा खासदार राहिला आहे. महायुतीच्या सध्याच्या धोरणानुसार ज्या पक्षाचा विद्यमान खासदार त्या पक्षाकडे तो मतदारसंघ राहील असे संकेत होते. त्यामुळे केंद्रीय मंत्री, राज्यमंत्री डॉक्टर पवार उमेदवारीबाबत निश्चिंत होत्या. निवडणुकीला देखील त्या तेवढ्याच आत्मविश्वासाने सामोऱ्या जातील असे सध्याचे चित्र आहे. 2014 मध्ये डॉक्टर भारती पवार या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीवर लढल्या होत्या. त्यावेळी मोदी लाटेत त्यांचा भाजपाचे हरिश्चंद्र चव्हाण यांनी पराभव केला. या अनुभवातून धडा घेत त्यांनी पुढची 5 वर्ष तळागाळात जनसंपर्क कायम ठेवला. विविध प्रश्नावर अतिशय अभ्यासू आणि आक्रमकपणे आवाज उठवण्याची त्यांची शैली आहे. लोकसभा निवडणुकीला सामोरे जाण्याआधी त्यांनी विविध राजकीय तसेच जिल्ह्यातील प्रश्नांवर काम केले होते. प्रदेश उपाध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र प्रवक्त्या या जबाबदाऱ्या भारतीय जनता पक्षाने त्यांना दिल्या होत्या. त्यावर त्यांनी यशस्वीपणे काम करीत आपला ठसा उमटवला. आदिवासी समाजातील उच्च शिक्षित उमेदवार म्हणून देखील त्यांचा एक पाठीराखा वर्ग मतदारसंघात आहे. म्हणून या निवडणुकीतही त्यांची वर्णी लागू शकते असे जनतेकडून ऐकवास मिळत आहे. S9 न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.